द.ग. तटकरे महाविद्यालय माणगावचा गौरवशाली सन्मान, करिअर कट्टा उपक्रमांतर्गत सेंटर ऑफ एक्सलन्स म्हणून मानांकन. महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग तसेच महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहाय्यता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने बारामती येथील आप्पासाहेब पवार सभागृहात बुधवार दिनांक 7 जानेवारी 2026 रोजी आयोजित विद्यार्थी संसदीय अधिवेशनात माणगाव येथील द.ग. तटकरे महाविद्यालयाला करिअर कट्टा उपक्रमांतर्गत सेंटर ऑफ एक्सलन्स म्हणून गौरवण्यात आले. या मान्यवर सन्मानाचा स्वीकार महाविद्यालयाचे करिअर कट्टा समन्वयक व मुंबई विभागीय सहसमन्वयक डॉक्टर बबन सिंगारे यांनी केला. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्र कुलगुरू डॉक्टर पराग काळकर तसेच महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहाय्यता केंद्राचे अध्यक्ष यशवंत शितोळे यांच्या हस्ते हा सन्मान प्रदान करण्यात आला. करिअर कट्टा हा उपक्रम सध्या महाराष्ट्रातील अनेक महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांचा करिअर घडवण्यासाठी तो एक प्रभावी व्यासपीठ ठरत आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांची तयारी, कौशल्य विकास आणि उद्योजकतेच्या संधीसाठी शहरात स्थलांतर करावे लागू नये या उद्देशाने माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष राजीव साबळे यांच्या दूरदृष्टीतून महाविद्यालयात सक्षम मार्गदर्शन व्यवस्था उभी करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या सुप्त क्षमतेनुसार विविध करिअर संधी उपलब्ध करून देत त्यांना योग्य दिशा देण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आलेला या उपक्रमाला मिळालेले सेंटर ऑफ एक्सलन्स मानांकन म्हणजेच या प्रयत्नांना मिळालेली यशस्वी पावती असल्याचे मत यावेळी मान्यवरांनी व्यक्त केले. महाविद्यालयाच्या करिअर कट्टा उपक्रमांतर्गत विविध क्लब्सची स्थापना करण्यात आली असून दररोज विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन माध्यमातून MPSC, UPSC व अन्य स्पर्धा परीक्षा तसेच स्वयंरोजगार व उद्योजकता विकास यासाठी तज्ज्ञांचे मार्गदर्शन दिले जाते. याच कालावधीत बारामती येथे आयोजित करण्यात आलेल्या 5 दिवसीय करिअर संसद अधिवेशनात महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या अधिवेशनात संपूर्ण महाराष्ट्रातून हजाराहून अधिक विद्यार्थी सहभागी झाले होते. या उल्लेखनीय यशाबद्दल महाविद्यालयाच्या करिअर कट्टा विभागाचे शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजीव साबळे, संस्थेचे सचिव कृष्णाबाई गांधी, प्राचार्य डॉक्टर BM Khamkar, उपप्राचार्य डॉक्टर राजेंद्र आचार्य, IQAC विभागाचे समन्वयक डॉक्टर पांडे, ग्रंथपाल डॉक्टर संगीता उतेकर, सर्व प्राध्यापक वृंद, संचालक मंडळ तसेच कर्मचारी वर्ग यांनी अभिनंदन केले आहे. हा सन्मान माणगावसारख्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरत असून भविष्यात अधिकाधिक गुणवंत आणि सक्षम युवा घडवण्याच्या दिशेने द.ग. तटकरे महाविद्यालयाचा हा यशस्वी प्रवास अधिक वेगाने पुढे जाईल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी अरुण पवार. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.